महापालिका सेवेतून निवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, निरोगी आणि आनंदी जीवन जगावे, तसेच आपल्या कुटुंबियांना वेळ द्यावा. याशिवाय नोकरीदरम्यान राहून गेलेले पर्यटनासारखे आवडते छंद जोपासावेत, असे मत अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे यांनी व्यक्त केले आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या पुढील आनंदी व आरोग्यदायी जीवनासाठी शुभेच्छाही दिल्या. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह येथे मे दोन हजार पंचवीस अखेर नियम वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या ब्याऐंशी तर स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या सहा अशा एकूण अठ्ठ्याऐंशी कर्मचाऱ्यांचा अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे आणि तृप्ती सांडभोर यांच्या हस्ते येथे सत्कार करण्यात आला. त्यावेळी मार्गदर्शन करताना अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे बोलत होते.